महिलांनो, व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, पण डबल मार्जिन वाली साडी मिळेल का? नेमकं कुठे मिळणार ही साडी जी डबल मार्जिन मध्ये आम्ही सेल करू शकतो? अहो खरंच असं आहे की या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीची साडी या ठिकाणी मिळते. म्हणजे साडीच नाही तर साड्यांचं तुम्हाला या ठिकाणी समुद्र मिळत असतं. बऱ्याच महिला विचार करतात खेडेगावात असल्यावर बिझनेस स्टार्ट होईल का? बिलकुल महिलांनो, स्टार्ट होऊ शकतो. फक्त एकदा तुमच्या मनातला जो आत्मविश्वास आहे तो बाहेर आला पाहिजे. या ठिकाणी इतक्या स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये साड्या मिळतात कशा, तर जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं, खेड्यागावातून असेल, तिला वाटतंय महिलेला की व्यवसाय स्टार्ट करावा, तर व्यवसाय नक्की स्टार्ट होऊ शकतो जर तुम्ही ह्या साड्या ठेवल्या आणि त्यामध्ये डबल मार्जिन लावून तुम्ही सेल करू शकता. ही महत्वाची गोष्ट आहे. जशी ही साडी तुम्ही बघत आहात, खूप सुंदर, यामध्ये जे आहे ना yellow and black colour combination मध्ये छानपैकी तुम्हाला मिरर वर्कचं हे डिझायनर साडीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला एवढ्या सुंदर डिझायनर पीसचे जे साड्या आहेत ना ते बघायला मिळतात, जे म्हणजे की कस्टमर न सांगता तुम्हाला डबल मार्जिन देऊन जाणार आहे. या ठिकाणी स्टार्टिंग प्राइस फक्त 121 रुपयापासून स्टार्टिंग होतं आणि Vyavsay Marathi या पेजवर तो रोजच मी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन आणि नवीन व्हरायटीज घेऊन येते. जसं तुम्ही हे बघू शकता, पार्टीवेअर कलेक्शन आहे. आता हीच साडी तुम्ही बाहेर जर घ्यायला गेले, मी तुम्हाला सांगते म्हणजे 1000च्या खाली बिलकुल नाही देणार. पण एवढं स्वस्तात जर साडीचं कलेक्शन मिळत असेल ते पण पार्टीवेअर, तर आहो यावंच लागणार आहे अजमेरा फॅशनला घेण्यासाठी. म्हणजे की काय, इथे वर्क साड्या फक्त 121 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळतात. मग जशी क्वालिटी वाढणार त्या हिशोबाने तुम्हाला इथे रेंज मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर या ठिकाणी सिरोस्की वर्क मिळणार आहे, छानपैकी तुम्हाला टसल्स मिळणार आहे. आता बघा, महिलांना एवढं बारीक बारीक गोष्टी लक्ष देण्याची गरज असते, म्हणजे त्याच्यामध्ये वर्क असेल, लेस असेल किंवा असे म्हणतो ना आपण टसल्स आहेत की नाही, हे सुद्धा ऑब्झर्वेशन केलं जातं. जशी ही साडी तुम्ही बघत आहात, फुल तुम्हाला याच्यामध्ये जरी मिळणार आहे, छानपैकी याच्यावर डिझाईन केलं आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं फुलाचं प्रिंट केलेलं आहे आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगून देते, इथे तुम्ही कुठलाही प्रॉडक्ट घेतात, साडी असो, सूट असो, लेहंगा, किड्स, म्हणजे की टोटल तुम्हाला एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत असतं. म्हणजे ते वर्क असेल किंवा लेसचं पॅटर्न असेल किंवा काहीतरी डिझाईन्स असेल, एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत असतं. आता हे डिझाईन तुम्ही बघत आहात ना, खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्टचे फ्लावर प्रिंट मिळून जाणार आहे. आणि मंडळी, मेन तर म्हणजे क्वालिटीचा पण विषय येतो, क्वालिटी तर खूप सुंदर या ठिकाणी मिळत असते, रेंज तर असतेच. जशी अजमेरा फॅशनचे खूप जास्त तुम्ही व्हिडिओज बघितले असतील तर या ठिकाणी असे म्हणतात की इथे स्वस्तात मिळते का साडी, स्वस्तात कुर्ती मिळते का? सर्वच कलेक्शन इतके स्वस्तात मिळतात की लांबून लांबून लोक इथे घेण्यासाठी येतात आणि आपला व्यवसाय लगेच दुसऱ्या दिवशी चालू करतात. जसं तुम्ही हे बघू शकता, जॉर्जेट मटेरियल मध्ये खूपच सुंदर ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये. आता ग्रीन वरून आठवलं, श्रावण महिना स्टार्ट झालेला आहे, तर मोस्टली महिला काय करतात, ग्रीन व्हाईट असे कलर कॉम्बिनेशन जास्त घालत असतात आणि ग्रीनची पण जास्त डिमांड येत असते, म्हणून इथे आल्यानंतर तुम्ही क्वांटिटी मध्ये डिमांड करू शकता. या ठिकाणी जसे हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आणि यामध्ये टोन टू टोन जे धाग्याचं काम आहे ना म्हणजे खूप सुंदर आहे आणि याच्यात थोडंसं सिरोस्की वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे.
आता याच्यामध्ये जास्त वर्क नाहीये, तर महिला कसं म्हणतात की जास्त वर्क वाला पण घातल्यावर ऑड वाटतं का? बिलकुल नाही. बघा, आपली आपली चॉईस आहे, त्या हिशोबाने आपल्याला वेअर करणं खूप म्हणजे प्रत्येकाचं पर्सनल मॅटर आहे. आपण म्हणतो की पर्सनल आपली लाईफ आहे, तर आपल्या पद्धतीने आपण जगायला शिकत असतो. जसं हे तुम्ही बघत आहात, खूप सुंदर सिमर मटेरियल मध्ये आहे, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर. अशा साड्या ज्या वेअर केल्यावर दिसतात ना, तर खूपच सुंदर, म्हणजे की चार महिला विचारतीलच की बाई ही साडी तू कुठून आणली. या सर्व स्वस्तात मिळतात, जे बाहेर आपल्याला डबल मार्जिन मध्ये रिटेल शॉपवाले देत असतात. म्हणजे या ठिकाणी एवढ्या स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये जर साड्या मिळत असतील तर नक्कीच विजिट करा. ऍड्रेस सांगते मी की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि नसेल शक्य तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. नक्कीच आजचा जो कलेक्शन होता तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.